नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे माझं पाच ते संध्याकाळचं रुटीन कसं असतं ते. तर मी आता झाडून ते मारून घेतलेलं आहे आणि भांडी मांडायची आहेत मला. सगळं स्वयंपाक करायच्या अगोदर मला सगळं स्वच्छ लागतं आणि मग मी मगच मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर भांडी मांडून घेते, सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे कारण का आदल्या दिवशी रक्षाबंधन होतं आणि त्यामुळे मी पण बाहेरगावी गेलेले होते आणि घरात देखील पाहुणे आलेले होते, त्यामुळे जिकडे तिकडे पसाराच झालेला आहे. त्यामुळं ते पहिला व्यवस्थित करून घेते आणि मग तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे की पावभाजी कशी बनवायची. तसंच आमच्या दारामध्ये एक चिऊचं घरटं आहे, ते देखील तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये छोटीशी तीन पिल्लं आहेत. तर बघूयाच पुढे काय काय होते. तर त्याच्या अगोदर आपण पहिला हे सगळं आवरून घेऊया आणि मगच आपल्या रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर माझं पटपट चालू आहे काम तसं जलद गतीने, कारण का शरीर पण बाहेर आहे आणि मला हे आवरून पावभाजी पण बनवायची आहे. तर मी दिवाबत्ती देखील मी करून घेते. सहा वाजलेले आहेत आणि अंधार पडत आलेला आहे, त्यामुळे मी दिवाबत्ती करून घेते पहिल्यांदा आणि मगच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर दिवाबत्ती झालेली आहे. अजून एक गोष्ट म्हणजे मी व्हिडिओ कुठून काढते, तर व्हिडिओ मी किचनमधून काढते. तर हे आमचं किचन आहे साधंसंच. तर लॅपटॉपला सगळ्या निळ्या पिशव्या दिसत आहेत, त्यामध्ये सगळे डबे आणि भांडे आहेत आणि हे असे डबे आहेत. तर इकडे थोडंसं सामान घेतलेलं आहे आणि बाकीचं सगळं मी बॉक्समध्ये भरून टाकलेलं आहे सामान. तर जास्त स्वच्छता होत नाही कारण का लहान मुलं असल्यामुळे, त्यामुळे मी जेवढी पाहिजे तेवढीच भांडी घेतलेली आहेत वापरण्यापुरती आणि बाकीची सगळी बॉक्समध्ये पॅक केलेली आहेत. तर हे फ्रीज मिक्सर इथेच आहे कोपऱ्यात, हा जार आहे पाण्याचा आणि जिथे मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवते तो हा गॅस आणि गॅसचा कट्टा म्हणजे किचन ओटा. तर आपण बघूयात आता चिमणीचं घरटं, चला दाखवते तुम्हाला. तर कसं वाटलं देखील ते देखील सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. आणि हे चिऊ आणि तीन पिल्लं आहेत, मस्तमध्ये बसतात त्या घरट्यांमध्ये. तर एकदा चिमणीच्या पिल्लांसाठी लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला बघूया रेसिपी आपली पावभाजी चमचमीत आणि चरचरीत कशी करायची. तर त्याच्यासाठी मी चार बटाटे घेतलेले आहेत चिरून आणि एक फ्लावर मीडियम साईजचा.
तर तुमच्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता. पावभाजी म्हणजे असा एक मेनू आहे की आपल्याला जे ज्या जी मुलं किंवा मोठी माणसं काय काय गोष्टी खात नाहीत, गाजर, टमॅटो, तर त्या देखील ह्याच्यामध्ये घालून आपण पावभाजी बनवू शकतो आणि सगळं पोटात जातं पण सगळ्यांच्या, त्यामुळे पावभाजी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर कुकर लावून घेऊया. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी लावलेल्या आहेत कुकरला आणि शिजवून घेते. दोन अशा मऊ शिट्ट्या काढून घेणार आहे मऊ शिजण्यासाठी. आणि बघूया आज पुढे पावभाजीची रेसिपी. तर गाजर बिजर गाजर टमॅटो ते असेल, भोपळा असेल तर ते देखील तुम्ही घालून शिजवू शकता. वाटाणे, सोयाबीन असं भरपूर असतात की ते तुम्ही त्याच्यामध्ये घालून शकता, फक्त मऊ शिजायला हवं. आता दोन शिट्ट्या काढून घेते पहिल्यांदा.
चिरून घेते. तर एवढ्या भाजीसाठी लागणार आहेत मला आठ नऊ कांदे, आठ ते नऊ कांदे घ्यायचे आहेत चिरून आणि दोन टमॅटो. तर हे मी चिरून घेतलेलं आहे. आणि काय लागणार आहे तर थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि पाच सहा पाकळ्या लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत सोलून आणि आल्याचा अर्धा इंच तुकडा. तर एवढं मी पावभाजीला सामान वापरणार आहे. तर चला बघूयाच पुढे काय काय लागतं, कसं कसं करते. चमचमीत आणि पटकन होणारी पावभाजी. तर हे शिजून झालेलं आहे आणि असं गिर असं शिजलेलं आहे, म्हणजे मऊ असं शिजलेलं आहे, जेणेकरून ते सगळं मिक्स होईल. तर बटाट्याच्या पण मी साल काढून घेते वरून आणि मगच तुम्हाला मिक्स करून दाखवते. तर आपल्याला मिक्स करण्यासाठी पावभाजीचा आपल्याकडे हे नाही आहे जे मिक्सर असतं ते, त्यामुळे मी काय करणार आहे तर ज्यात मी लसूण चेचते ती उकळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंच मी ह्याला सगळं व्यवस्थित असं मऊ आणि लुसलुशीत मिश्रण तयार करणार आहे आपल्या भाषेत साध्या. तर असं मऊ असं करायचं. हे जे भाजी शिजलेलं पाणी आहे ते टाकायचं नाही, ते आहे तसं ठेवायचं. आणि ही भाजी आपण आता एकदम बारीक अशी करून घेऊया. तर तर आता मी हे बारीक करून घेते व्यवस्थित. त्याच्यामध्येच जर तुम्ही बटाटा घालून जरी बारीक केला तरी देखील चालेल. मी असंच करून घेते पहिल्यांदा हे आणि मग नंतर बटाटा करेन, कारण का भाजी भरपूर आहे ती. जवळजवळ पंधरा माणसांना पुरेल एवढी पावभाजी मी करत आहे आणि दहा पंधरा पंधरा माणसं तर सहज खाऊ शकतात एवढी पावभाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तर दहा पंधरा माणसांसाठी आहे ही रेसिपी. हे व्यवस्थित मॅश करून झालं म्हणजेच बारीक करून झालेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपण आता जे सोलून घेतलेले बटाटे आहेत ते देखील यातमध्ये ॲड करायचे आहेत.
जेवढे बारीक होईल तेवढं असं छान होईल हे मिश्रण. आणि हे झालेत बटाटे. तर आपण बटाटे देखील असंच बारीक करून घ्यायचं आहेत, जेणे मिश्रण हे एकजीव होईल. तोपर्यंत मी गॅस चालू करून ठेवते आणि म्हणजे पातेलं तापेल आणि इकडे मी बारीक करते. तर असं बारीक करून झालेलं आहे. जर आपल्याकडे पावभाजीचा मेकर असेल की मे मिक्सर असेल तर त्याच्यानं भरपूर छान होतं ते मिक्सर. नसेल तर असं करा, असेल तर करा तुम्ही, चांगली गोष्ट आहे. आणि आता घेऊया चार चमचे मी गोडे तेल घेतलेलं आहे, दोन वेलदोडे घेतलेले आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. एवढं तमालपत्र घ्या दोन तीन, जर नसेल तर ठीक आहे, वेलदोडे फक्त घ्या एक किंवा दोन. आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आपण सांगितलेली आणि जो कांदा चिरून घेतलेला होता तो सगळा व्यवस्थित आता भाजून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तमालपत्र किंवा खडा मसाला कोणताच नसेल, फक्त वेलदोड्याचा वेलदोडा एक वेलदोडा टाका चालेल. खरं त्याच्यामुळे एक वेगळी चव येते पावभाजीला आणि ते छान लागतं. आणि धना पावडर एक दोन चमचे मी घेतलेली आहे त्याच्यामध्येच. कोथिंबीर असेल जास्त तर कोथिंबीर टाका, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी धना पावडर यूज केलेली आहे. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी ॲड करायची त्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर एवढं सगळं झाल्यानंतर ना जोपर्यंत हे मऊ होत नाही तोपर्यंत भाजत घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं बटर यूज केलेलं आहे, म्हणजे जवळजवळ एक चमचा. तर आणि हे सगळं भाजत आल्यानंतर आपण टमॅटो ॲड करायचे आहेत. दोन टमॅटो घेतलेले आहेत मी चिरून आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बटर पावभाजीला असायलाच हवं, कारण का पावभाजीला बटरमुळे वेगळी एक टेस्ट येते. आणि त्याच्यामध्येच मी गरम मसाला ॲड करते. सगळे मसाले मी आत्ताच ॲड करणार आहे, ज्याच्यामुळे भाजीत असं एक वेगळी चव येईल, वेगळं एक टेक्स्चर येईल आणि छान लागेल भाजी. तर हे सगळं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि टमॅटो एकदम मऊ होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे मी, दोन पाकिट घेतलेले आहेत, दोन्ही पाकिटं घातली घातलेली आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळं व्यवस्थित भाजून घ्या. आणि मसाले का अगोदर ॲड करायचे, कारण का त्याला सगळा मसाला जो व्यवस्थित मुरतो त्याला सगळ्या मसाल्याला ती चव लागते. आणि थोडासा कलर येण्यासाठी पावभाजीला मी काश्मीरी मिरची ॲड केलेली आहे, काश्मीरी मिर्च पावडर. आणि आपलं लाल तिखट ॲड करायचं.
आणि हे मिश्रण केलेलं आहे त्याच्यामध्ये घालायचं. तर मिश्रणामध्ये पाणी थोडंच होतं म्हणून मी आणखीन थोडं पाणी घेतलं आणि हे व्यवस्थित असं असं मिश्रण तयार झालं पाहिजे, म्हणजे आपला रस्सा असा तयार झाला पाहिजे. आणि चवीपुरतं मीठ टाका तुम्ही आणि त्याच्यावरतीच आपण कसुरी मेथी ॲड करायची आहे एक चमचा. तर एक चमचा कसुरी मेथी कशी ॲड करायची, तर हातावरती चोळायची आणि त्याच्यावरती घालायची, त्याने देखील एक वेगळी चव पावभाजीला येते. तर त्याच्यावरती जरा कोथिंबीर टाकायची आपण आणि हे आपण आहे असं दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅस करून शिजत ठेवायचं. शिजवलेलंच आहे परंतु हे सगळं मिक्स होण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे. तर आणखीन एक चमचा मी बटर टाकलेला आहे आणि आता दहा पंधरा मिनटं शिजून द्यायचं व्यवस्थित आणि हे सगळं मिक्स होतं बारीक गॅस करून शिजत ठेवल्यामुळे आणि त्यात चव उतरते. तर छान अशी तर्री आलेली आहे बटरची देखील आणि पावभाजी अशी मस्तच लागणार आहे. तर पावभाजीसाठी पाव मी फ्राय कसं करते, तर बटर घालायचं थोडंसं तव्यावरती आणि हे पाव त्याला लावून घ्यायचे. तर असे व्यवस्थित भाजून घ्या, थोडंसं फ्राय करून घ्या, जेणेकरून पावभाजीला एक वेगळी चव येईल. अशी झालेली आहे आमची झटपट पावभाजी तयार आणि तुम्ही करून पहा कशी लागते. का जर रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या लॉग तर भेटूया पुढच्या लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.